लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित, ऐसी कळवळ्याची जाते करीला भाविन प्रीती, पोटी बाहेर वाई त्याची सर्वस्वई साई, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. लक्ष देऊन ऐका बरं का. मातोश्री रखमाबाई विठ्ठल यशवंत आज या ठिकाणी आपल्यातून या ठिकाणी निघून गेल्या. त्यांच्या मागे त्यांची मुलं असतील, मुली असतील. आज या मुलांना वाईट वाटत असेल, जाणं प्रकृतीचा नियम आहे, प्रत्येकाला जायचंय. परंतु मातोश्री निघून गेल्या. आज पहा, गेल्या जरी त्यांची वर्ष झालं तरी या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी आठवण येते. ऐका ऐका ऐका, किती या ठिकाणी माय आपल्या लेकराचं हित वाहते, किती कोणताही लाभ लेकराकडून नसतो, पण तरी देखील माय या ठिकाणी आपल्या मुलाकरता सर्वस्व अर्पण करते ना, तिला या ठिकाणी माय म्हणतात. या जगामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपल्याकडे येणारा प्रत्येक माणूस काही ना काही स्वार्थवृत्तीने येतो. याच्याकडून मला काहीतरी मिळेल, त्याच्याकडून मला काहीतरी मिळेल. पण जगामध्ये प्रेमाचं पात्र आणि जगामध्ये एकच पात्र असं आहे की जी तुमच्याकडून कसलाही लाभ नसताना जी तुमच्यावरती नितांत प्रेम करते ना, तिला या ठिकाणी माय म्हणतात. एवढं उदाहरण नीट लक्ष देऊन ऐका, लगेच मी या ठिकाणी थांबतो. ऐका ऐका ऐका, आई आपल्या लेकराकरता काय काय सर्वस्व देण्याकरता या ठिकाणी तयार होते, तिला या ठिकाणी माय म्हणतात. ऐका, एक बाळू नावाचा पोरगा, लक्ष देऊन ऐका बरं का, बाळू नावाचा मुलगा रोज या ठिकाणी शाळेत जायचा, रोज शाळेत जायचा. शाळेतनं घरी आला की आईला म्हणायचा, आई तू आंधळी का, तुला एका डोळ्याने का दिसत नाही? आई सांग ना, तू अशी आंधळी का? काय झालं लेकरं, का तू असं विचारतो? काही नाही आई, मला शाळेमध्ये गेलं तर सगळी मुलं चिडवतात, आंधळीचा पोरगा आला, आंधळीचा मुलगा आला, आंधळीचा मुलगा आला, का तुला आई एका डोळ्याने दिसत नाही, सांग ना आई. काय? आणि म्हणून ते मग त्याच्यामध्ये काय वाईट वाटून घ्यायचं, मला एका डोळ्याने दिसत नाही ना म्हणून मी आंधळी दिसते, काय त्याच्यामध्ये वाईट वाटून घ्यायचं? नाही मला एक डोळ्याने दिसत, मी आंधळी दिसते म्हणून तुला या ठिकाणी म्हणतात आंधळीचा मुलगा आला, आंधळीचा मुलगा आला. आई सांग ना मला, तू कसं काय आंधळी, का तुला या ठिकाणी एका डोळ्याने दिसत नाही? आता याला कुठं काही कारण असतं का? आई आपली त्याला काढून द्यायची, ए बाळा जा इथनं, मुलाला या ठिकाणी काढून द्यायची. बघता बघता पोरग नववी पास झाला, पोरग दहावी पास झाला, अकरावी पास झाला आणि बारावीला त्या बाळ्याचा, ऐका बरं का, बारावीला त्या बाळ्याचा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर आला. महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर आला. आई तो उड्याच मारायला लागली, अरे माझ्या पोराने माझ्या या ठिकाणी सोनं केलं, बारावीमध्ये पहिला नंबर आला. ऐका ऐका ऐका, आईला या ठिकाणी आनंद झाला, आईचं हृदय या ठिकाणी फुलून आलं, माझ्या पोराने माझ्या या ठिकाणी कष्टाचं चीज केलं. गावामध्ये त्या बाळाचा सत्कार ठेवला आला. लक्षात आहे, इकडे लक्ष द्या. गावामध्ये त्या बाळाच्या या ठिकाणी सत्कार ठेवला, मुख्याध्यापक सरपंच सगळे एकत्रित आले, गावातले ग्रामस्थ एकत्रित आले, व्यासपीठ लावलं, माईक लावला, लक्ष देऊन ऐका बरं का, हार आणले, पुष्पगुच्छ आणली, शाल आणली, बाळाचा या ठिकाणी सत्कार या ठिकाणी करायचा आहे, बाळाचा सत्कार करायचा आहे. आंधळीच्या माईच्या पोरानं बारावीत पहिला नंबर आला, महाराष्ट्रात पहिला नंबर आणला.
त्या आंधळ्या माईच्या या ठिकाणी पोराचा सत्कार आपल्याला या ठिकाणी गावामध्ये ठेवायचा आहे. माईला या ठिकाणी आनंद झाला, माझ्या बाळ्याने माझ्या या ठिकाणी कष्टाचं चीज केलं, माझ्या कष्टाचं या ठिकाणी चीज केलं. ऐका बरं का, माईनं इकडून तिकडून जाऊन एकीकडून शंभर रुपये आणले आणि घरी येऊन गुलाबाची फुलं घेऊन आली आणि बाळ्याला आपला हार ओवत बसली. माझ्या बाळ्याचा पहिला नंबर आला, बाळ्याला हार होत या ठिकाणी बसली. लक्ष देऊन ऐका, शंभर रुपयाची गुलाबाची फुलं आणली आणि त्या बाळ्याकरता या ठिकाणी हार ओवत होती. हार ओवत असताना तेवढ्यात बाळ्या तिथं आला आणि आईला म्हणला, आई तुला कसं काय ग माझा माझा सन्मान ठेवलाय रात्री, तुला कसं काय माहिती? हो बाळ्या, मला माहिती आहे तुझा सन्मान रात्री ठेवलेला आहे. बाळ्याने सांगितलं, आई तेवढं तू माझ्या सन्मानाला येऊ नकोस, आई तू माझ्या सन्मानाला येऊ नकोस. आईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आले. ए बाळ्या, का तू असं म्हणतो? आई तू रात्री सन्मानाला यायचं नाही, तू आल्यानंतर माझा आत्मा अपमान होतो, लोक पोरं मला चिडवतात, आंधळीचा मुलगा आई सन्मानाला, आई तू यायचं नाही. आईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या. बाळ्या निघून गेला. आई एकटी खाटावरती बसून धाई मोकलून रडू लागली, धाई मोकलून रडू लागली. तिकडे या ठिकाणी ताशांचा ढोलाचा आवाज या ठिकाणी घुमू लागला, फटाकड्यांचा आवाज या ठिकाणी वाजू लागला. आईचं अंतकरण होतं, आपल्या लेकराचा सन्मान होतोय आणि आई आपली या ठिकाणी घरामध्ये बसला असं कधी होईल का? आईचं हृदय या ठिकाणी राहवलं नाही. आई तिथनं उठली आणि सन्मानाच्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये अंधारामध्ये माई शाल अंगावरती घेतली आणि एका कोपऱ्यामध्ये उभी राहिली. ऐका ऐका ऐका, मी याच्याकरता सांगतो, काहीही देण्याकरता आपली माय या ठिकाणी तयार होते. कसलाही मुलाकडनं लाभ होत नाही तरी देखील त्याच्यावरती नितांत प्रेम करते ना, तिला या ठिकाणी माई म्हणतात. माईने डोक्यावरती शाल घेतली, जिथं सन्मान चाललाय आपल्या बाळ्याचा, तिथं अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये माई ती या ठिकाणी येऊन उभी राहिली. आपल्या डोळ्याने या ठिकाणी बाळ्याचा सन्मान पाहू लागली. कोणी ते बाळ्याच्या गळ्यामध्ये हार घालते, कोणी ते बाळ्याला नारळ देते, कोणी ते बाळ्याच्या अंगावरती या ठिकाणी शाल टाकते, बाळ्याचं कौतुक होतंय. तेवढ्यात एका मास्तराची नजर त्या आंधळ्या मायेवरती गेली. ओ my, काय करताय तुम्ही कोपऱ्यामध्ये? अहो तुमच्याच लेकराचा सन्मान चाललाय, असं चोरून का पाहताय? या तुम्ही पुढं, या तुम्ही पुढं. पुढं आणलं, स्टेजवरती नेलं. म्हणले या माईला या ठिकाणी धन्य माये म्हणले, ही धन्य माये जिने या लेकराला अशा या ठिकाणी जन्म दिला. महाराष्ट्रामध्ये पोराने या ठिकाणी नाव काढलं, महाराष्ट्रामध्ये पोराने नाव काढलं, धन्य माये म्हणले. आईचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला, हार घातला आईच्या गळ्यामध्ये. सामाजिक सामाजिक दृष्ट्या सगळं काही व्यवस्थित झालं, पण बाळ्याला आईचा खूप राग आला. ऐका ऐका ऐका, बाळ्याला आईचा खूप राग आला. आईला सांगितलं होतं यायचं नाही माझ्या सन्मानाला, तरी देखील आई या ठिकाणी आली ना. आईचा खूप राग आला बाळ्याला. बाळ्याने तालुका सोडला, बाळ्याने जिल्हा सोडला, राज्य सोडलं, परदेशामध्ये गेला. बाळ्या हुशार होता, परदेशामध्ये गेला, परदेशामध्ये या ठिकाणी राहू लागला. माईला या ठिकाणी वाईट वाटलं, अरे नसते गेले तर बरं झालं असतं, काय त्या सन्मानाला जर गेलं, माझा बाळ्या या ठिकाणी मला सोडून निघून गेला. काय तिच्या मनामध्ये येईल काही सांगता येत नव्हतं, काय तिच्या अंतकरणामध्ये येईल काही सांगता येत नव्हतं. माझा बाळ्या मला या ठिकाणी सोडून गेला, माझा बाळ्या मला या ठिकाणी सोडून गेला. माई चौकामध्ये यायची, कट्ट्यावरती बसायची, या रस्त्याला पाहिजे, या रस्त्याला पाहिजे, या रस्त्याला पाहिजे, आताच येईल माझ्या बाळ्या, नंतर येईल माझा बाळ्या, इकडून येईल माझा बाळ्या. अश्रूच्या धारा यायच्या. त्या कट्ट्यावरती बसलेली होती ती माय.
आणि शेवटी लक्ष देऊन ऐका बरं का, पोस्टमन यायचं, पोस्टमनला विचारले, ओ काका, ओ पोस्टमन दादा, माझ्या बाळ्याचं काही या ठिकाणी पत्र आलं का तुम्हाला? माझ्या बाळ्याचं काही पत्र आलं का तुम्हाला? पोस्टमनला आपली रोजची सवय झाली होती. आंधळी माये म्हटले मुलगा सोडून गेला, पण तरी देखील या ठिकाणी तिला आपल्या मुलाची या ठिकाणी आठवण येते. त्याला रोजची सवय झाली होती. ती माय कट्ट्यावरती येऊन बसायची, विठ्ठलाच्या मंदिरावरती येऊन बसायची, रोज आपल्या बाळ्याची वाट पाहायची. इकडून येईल माझा बाळ्या, इकडून येईल माझा बाळ्या, आताच येईल माझा बाळ्या, या रस्त्याने येईल, त्या रस्त्याने. बघता बघता वर्ष निघून गेलं, दोन वर्ष झाली, पाच वर्ष झाली, दहा वर्ष झाली, बाळ्या काही आला नाही. आंधळी माय आपली थकून गेली. एका जागेवरती रोज या ठिकाणी बाळ्याची वाट पाहायची. आंधळी माय थकली, रोज यायची, कट्ट्यावरती बसायची, पुन्हा संध्याकाळी झाली की घरी जायची, कट्ट्यावरती येऊन बसायची, संध्याकाळी झाली की घरी जायची. माईला बघता बघता पंधरा वर्ष झालं, माई थकली. बघता बघता माई घरामध्ये मरून गेली. कुणीतरी तिचा दशक्रिया विधी केला, कुणीतरी तिचा तेरावा विधी केला. आता घरामध्ये कोणीही राहिलं नाही. बघता बघता वीस वर्ष झाले माई जाऊन, पंचवीस वर्ष झाले, तीस पन्नास वर्ष झाले माईला जाऊन. पुन्हा तो बाळ्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये काही कारणास्तव या ठिकाणी आला, भारतामध्ये आला, महाराष्ट्रामध्ये आला. आणि ज्या ठिकाणी आला ते ठिकाण म्हणजे त्याचं जन्मगाव निघालं. त्या जन्मगावामध्ये आला, इकडं तिकडं पाहिलं तर सगळे या ठिकाणी आपलं गाव आहे. मग त्याला आठवण झाली, अरे आपली माय तिकडं गावामध्ये या ठिकाणी आहे. घरी आला आपल्या घराच्या दिशेने, घराजवळ आला, घराला कुलूप लावलं होतं, डोक्या एवढं गवत त्या घराजवळ वाढलं होतं. बाळ्या गवतातनं वाट काढत काढत दरवाजामध्ये गेला. दरवाजाजवळ जाऊन कडी उघडली, आत जाऊन पाहिलं घरामध्ये बापाचा फोटो, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये तो थोडासा फोटो या ठिकाणी होता. बापाच्या फोटोकडे पाहिलं, बापाच्या फोटो बाहेर एका ठिकाणी चिठ्ठी लिहिली होती, काहीतरी पत्र लिहिलंय म्हणून ते बाळ्याने पत्र घेतलं. आणि पत्र घेतल्यानंतर बाळ्या पत्र वाचू लागला. ऐका, ते पत्र दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं नव्हतं, पत्र होतं आपल्या आंधळ्या माईचं. त्या पत्रामध्ये ती आंधळी माई लिहिते, ए बाळ्या, प्रिय बाळ्या, मी तुझी जन्मदाती दुर्भागी आंधळी माय, हे पत्र मी तुझ्याकरता लिहिले, शेवट तरी हा तुझा पत्र तुला मिळेल. अनेक वर्ष तुझी वाट पाहिली पण तू काही या ठिकाणी आला नाहीस. म्हणून या पत्रामध्ये तुम्हाला नेहमी एक प्रश्न विचारायचा, त्या प्रश्नाचं उत्तर मी एवढं पत्रामध्ये लिहून ठेवले, एवढं तू या ठिकाणी वाच. मी तुला कधी सांगितलं नाही आणि तू कधी मला भेटला नाही, पुन्हा ज्यावेळेस सांगायचं त्यावेळेस तू या ठिकाणी आला नाहीस. एवढं तुला या ठिकाणी उत्तर तुझं प्रश्नामध्ये या पत्रामध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे, एवढं तू या ठिकाणी वाच. बाळ्याखाली वाचू लागला, मी आंधळी माय, तुम्हाला नेहमी विचारायचं शाळेतून आल्यानंतर, ए आई तुला एक डोळा का नाही, ए आई तुला एका डोळ्याने आंधळी का, ए आई तुला एका डोळ्याने का दिसत नाही, सांग ना आई तुला एका डोळ्याने का दिसत नाही, सांग ना आई तुला तुला एका डोळ्याने का दिसत नाही, का तुला एक डोळा नाहीये. तेवढे एका प्रश्नाचं उत्तर मी या पत्रामध्ये लिहून ठेवले. ए बाळ्या ऐक, अरे ज्या दिवशी तू जन्माला आलास, ऐक ऐका ऐका, ज्या दिवशी तू जन्माला आलास डॉक्टर मला सांगितलं डॉक्टरांनी, ओ my, तुमच्या पोटी एक गुंडस पोरग जन्माला आलेलं आहे. सांगितलं डॉक्टरांनी, ओ my, तुमच्या पोटी एक गुंडस पोरग जन्माला आलेलं आहे, काळे गुरुळे केस चांगले, परंतु त्याचा एक डोळा या ठिकाणी नाही आहे, त्याला एक डोळ्याने जग पाहता येणार नाही माई, त्याला एकच डोळ्याने या ठिकाणी जग पाहता येईल. असं म्हटल्यानंतर मी त्या डॉक्टरांना सांगितलं, हो डॉक्टर साहेब, असं नका बोलू, काहीतरी करू माझ्या लेकराला या ठिकाणी तुम्ही काहीतरी करा, पण माझ्या लेकराने दोन्ही डोळ्याने हे जग पाहिलं पाहिजे, दोन्ही डोळ्यानं माझ्या लेकराला या ठिकाणी दिसलं पाहिजे. असं म्हटल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, हो माई, असं काही करता येणार नाही, बरेच जणांचे त्यांच्या या ठिकाणी रक्तगट कोणासोबत मॅच होत नाही, त्यांचा रक्तगट फक्त तुमच्याच रक्तगटाशी या ठिकाणी मॅच होतोय, त्याला जर डोळा द्यायचा असेल तर ओ my, तुमचा डोळा तुमच्या मुलाला द्यावा लागेल आणि त्याचं ऑपरेशन आत्ताच करून त्याला तो डोळा बसवावा लागेल, तरच तुमच्या मुलाला दोन्ही डोळ्याने दिसेल, अन्यथा नंतर त्याला दोन्ही डोळ्याने दिसणार नाही. असं सांगितल्यानंतर माईने विचार केला, कसलाही मागचा पुढचा विचार न करता डॉक्टरांना सांगितलं, ओ डॉक्टर साहेब, अहो मागचा पुढचा विचार करू नका, ही माय माझा रक्तगट जुळतोय ना, तर माझ्या मायचा या ठिकाणी डोळा माझ्या लेकराकरता द्या, पण माझ्या लेकराला या ठिकाणी दोन्ही डोळ्याने दिसू द्या, माझ्या लेकराला या ठिकाणी दोन्ही डोळ्याकरता दिसू द्या. म्हणून ए बाळ्या, माझं ऑपरेशन करून माझा डोळा काढला आणि माझा डोळा तुला बसवला. तेव्हा बाळ्याला कळालं, आपण दहावी पास झालो, आपण अकरावी पास झालो, आपण बारावी पास झालो, बारावीत महाराष्ट्रात पहिला नंबर आला, मी विदेशामध्ये गेलो, विदेश पाहिलं, सगळी शहरं पाहिली, अनेक वर्ष गेलो, जो काही अभ्यास केला तो या डोळ्याने, तो आपल्या डोळ्याने नाही केला, माझ्या माईच्या डोळ्याने या ठिकाणी केला. हे जे जग पाहिलं तो डोळा आपला नव्हता. बारावी पास झालो, अभ्यास केला, तो डोळा या ठिकाणी आपला नव्हता. आता बाळ्याला कळालं, धाय मोकलून बाळ्या या ठिकाणी रडू लागला, आपल्या आईची आठवण येऊ लागली. आंधळी माय होती. सांगायचा मुद्दा एवढाच की कितीही त्रास झाला, मागं पुढं डोळा सुद्धा द्यायला तयार होते ना, तिला या ठिकाणी माय म्हणतात, तिला या ठिकाणी माय म्हणतात, तिला या ठिकाणी आई म्हणतात. तुमचा डोळा नसेल तर तुम्हाला डोळा देणारी तुमची माय आहे, तुमचा हात नसेल तर तुम्हाला हात देणारी तुमची माय आहे, तुमचं काहीही नसू द्या तुम्हाला सगळं काही देणारी या ठिकाणी तुमची माय आहे. लहानपणापासून प्रेम करते ना, तिला या ठिकाणी माय म्हणतात. आठ वै आज वैकुंठवासी रखमाबाई विठ्ठल यशवंत या मातोश्री निघून गेल्या, त्यांच्या मागे त्यांच्या तिन्ही मुली असतील, विमल लक्ष्मण गायकवाड, वैशाली हरिदास मोरे, श्रीमती सुमत शिवाजी मदगुडे, सुमन शिवाजी मदगुडे, तिन्ही मुलं असतील, मुली असतील. आज या मुलांना आपल्या माईची या ठिकाणी आठवण येत असतील. आई ती आई असते, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं महत्व, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं महत्व, आणि ज्याला माईबाप नाहीत ना त्यांना विचारा माईबापाचं महत्व. आई ती आई असते. आई म्हणजे काय? आई दुधावरची साई, आई वासराची गाय, आई लंगड्याचं पाय, आई सत्यत्वाचाने आई, आई लेकराची माय, आई लेकराची माय, आई हृदयाची हाक, आई निशब्द हाक, आई गुज अंतरीची, आई नाव परमात्म्याची, आई माईची सावली, आई प्रेमाची माऊली, आई प्रेम भरारी, आई पंढरीची वारी, आई पंढरीची वारी. एकाची आई गेली, त्याला कोणीतरी सांगितलं होतं मेल्या माणसं चांदण्या होतात. अंगणामध्ये आला, दोन्ही हात वर केले, आई समजून बोलला गायचं, आई अगं सरीच्या पावसात ओला चिंब म्हणून आलो, आई बाळ म्हणून हाक दे ग, मी आई म्हणून आलो, मी आई म्हणून आलो. आई तू नसल्यावर अवस्था खूप व्याकुळ होते ग. चारामुखी पिलांच्या चिमण्या हळूच दे, गोठ्यात वासरांना या चाट दात गाई, वात्सल्य बघून जीव व्याकुळ होई. सांग ना आई, आई कोणा म्हणून मी आई घरी ना धारी. आई हिरवळ दाखवायची नव्हती तर बी कशाला पेरलंस? फुलाचा सुगंध घ्यायचा नव्हता तर वेलीला पाणी का घातलंस? अगं चंदनासारखं झिजायचं होतं तर लाकूड व्हायचं होतं, सजीव स्त्री का झालीस? आणि आई मला असंच मध्यामध्ये सोडून जायचं होतंस तर माझी आई का झालीस, माझी आई का झालीस, माझी आई का झालीस? निस्वार्थपणे प्रेम करते ती माऊली म्हणजे आई. मुलीचं लग्न होतं, मुलगी सासरला जाते, आई कधीच तिच्याकडून कशाची अपेक्षा करत नाही. आज वैकुंठवासी रखमाबाई विठ्ठल यशवंत या मातोश्रीला तीन मुली. कोणतीच माई लेकीला म्हणत नाही, ए लेकी सासरला गेल्यानंतर तिकडून चांगल्या चांगल्या साड्या आण, चांगले चांगले कपडे आण, हे आण ते आण, असं कधीही आई सांगत नाही. आई फक्त एवढंच, कितीही काही होऊ दे, उलट माहेरातून संसार आहे, कधीही या ठिकाणी लेक येऊ द्या सासरातून माहेरला, पुन्हा सासरी जाताना तिच्या हातातली पिशवी कधी माय रिकामी जाऊ देत नाही. काहीही देईल, टमाटे देईल, बटाटे देईल, कांदा देईल, काहीही देईल, परंतु हातातली पिशवी कधी रिकामी जाऊ देत नाही. एकदा माहेरातली माय जाऊ द्या माय मुलींनो, पुन्हा कधी या ठिकाणी तुम्हाला माहेराचा दरवाजा या ठिकाणी उघडा.